सगळ्यांना नमस्कार. कसे आहात सगळे लोक? बरी आहेत ना? मला एक थोडंसं काही बोलायचं आहे. माझ्या म्हणजे खूप मला मानसिक त्रास द्यायला लागत लोक, तर त्यांना मला एकच सांगायचं आहे. जर तुम्हाला एक मिनिट, चला मी एका जागा बसून बोलते. चला, मी माझ्या घराकडे आलेली आहे. मला काही महत्त्वाचं बोलायचं आहे आणि एकलतं बोलायचं आहे. हे माझ्या घर आहे, गावाला घर घेतलेलं आहे मी. झालं 2 वर्ष 3 वर्ष होत आले ह्या घराला, राहत नाही कोणीच. पण आता हे चांगलं घर करून बिरून मी भाड्याने देऊन टाकेन. माझ्या मुलाला तेवढंच येणं जाणं खर्च होईल, त्याचा पण कॉलेजचा खर्च आहे मुलाचा. आणि माझ्या मुलाला माझ्याशिवाय दुसरं कोणीच नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कारण मी नव्हती तर माझ्या मुलाचं खूप बेकार हाल झालं. तर असं हाल होऊ नये परत एकदा, म्हणून तुम्हाला एक सांगायचं आहे. ठीक आहे, चला मी आतमध्ये बसून मी बोलते जरा. ठीक आहे, चला चला आपण आता कंटिन्यू चालू करूया, बोलूया. मला एकच म्हणायचं आहे की मी हे 2 वर्षात खूप त्रास भोगलेला आहे आणि असा असा त्रास कोणाला पण होऊ नये असं मला अपेक्षा मी करते सगळ्यांकडून, आणि सगळ्यांनी कोणाला कोणाला त्रास देऊ नये. मला एकच म्हणायचं आहे, माझ्या नावाने जो कोणी व्हिडिओ बनवतो आहे, मला मानसिक त्रास देतो आहे, त्यांना एकच सांगणं आहे, मला मानसिक त्रास देऊ नका. मी खूप दुःखात आहे, खूप मत हे आहे. विनाकारण माझ्या नावाने व्हिडिओ बनवू नका. तुम्हाला कळकळीची विनंती आहे. तुम्ही तुमचं कंटेंट दाखवा, तुम्ही तुमचं काय असेल ते दाखवा, माझं नाव घेऊन काही बोलू नका. मला एकच म्हणायचं, तुम्हाला मी अजून एकदा समजून सांगते, नाही समजायचं तुम्हाला तर मला माझ्या हिशोबाने मी करीन आणि करून दाखवीन. आता माझी केस काही संपलेली नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी फक्त जामीनवर बाहेर आलेली आहे, कळलं? तर मला मानसिक त्रास द्यायचा बंद करा, मला जगून द्या सुखादाराने. आता माझी जो तारीख आहे, येणारी तारीखीला मी जज साहेबांना मी सीधा असा हात करून, जेव्हा ते लोक म्हणतात ना Smita Satpute, तर मी हात असा करते मी की हां मी हो, मी आहे. तेव्हा मी जज साहेबांना बोलेन की मला जज साहेब मला तुमच्या संग बोलायचं आहे, तर जज साहेबांना मला सुद्धा मोका देणार बोलायचा, असं नाही की नाही देणार म्हणून, बरोबर आहे का नाही? या जज साहेब बोलते ना, तुम्ही तुमच्या वकिलाला बोलाय सांगा काय असेल ती, किंवा मी जजला बोलू शकते, नाही मला रिक्वेस्ट तुमच्या संगच करायची, तुमच्या संगच मला बोलायचं आहे, पण तरीसुद्धा काय असेल तर मी माझ्या वकिला सांगते बोलेन. मी माझ्या वकिलाला किंवा माझ्या जज साहेबांना असं बोलेन की जज साहेब, मी जेव्हा बाहेर आली, जेव्हा मी आतमध्ये होते तेव्हा माझ्या मुलाला कोणीही मला माझ्या मुलाला 1 रुपयाने सुद्धा विचारलं नाही ना, कोणी खायला पियला विचारलं नाही, काहीच नाही, कुणी हमदर्दी नाही दाखवली. मग आता मला का बदनाम करतात आणि मला का माझ्या नावाने व्हिडिओ बनवतात? मला सुखादाराने जगून द्या आणि सुखादाराने मला खाऊन द्या, पिऊन द्या. मला मानसिक त्रास देऊ नका, विनाकारण त्रास देऊ नका. तुम्हाला तुमचं कंटेंट दाखवा, मी सांगणार माझं कोणी कोणी माझ्या नावाने आता सध्याला व्हिडिओ बनवल्यात, कोणी कोणी नाही, मी ते दाखवणार. मला जगून देत नाही ते काहीच नाही. मला मानसिक त्रास खूप आहे. एक तर मी डिप्रेशनमध्ये जाऊन मी खूप खचलेली आहे सांगायचं म्हणलं तर.
मी स्वतःला मी विसरायचा प्रयत्न करते, चांगलं चांगलं बोलायचं बोलते, पण मला खूप त्रास होतो एकदम. माझ्या नावाने व्हिडिओ बनवायचं नाही, माझं नाव कुठं घ्यायचं नाही, मी कोणाच्या आद्यात नाही, कोणाच्या मध्यात नाही. तुम्ही चांगलं बोला किंवा वाईट बोला, मला परेशान करू नका, मला जगून द्या सुखादाराने. तुम्हाला जर वाटतं मी जगू नाही तसं बी मला सांगा. मी माझा सीधा मी जो काय आहे ना माझा तो माझा मुद्दा मी माझ्या वकिलाला आणि माझ्या जज साहेबांना सांगेन, एकदा त्यांना बोलीन. मला बी काय ना काही न्याय भेटू ना, मला जगायचा हक्क नाही का? तुम्ही सांगा, का माझ्या नावाने व्हिडिओ बनवतात, का माझ्या नावाने डॉलर छापतात एकदम? तुम्ही तुमचं कंटेंट बनवा, तुमचा काय अनुभव आहे तुम्ही स्वतःहून सांगा. मी कोणाचं नाव घेते का माझ्या लाईव्हवर, माझ्या व्हिडिओमध्ये या माझ्या कोणत्याही कंटेंटमध्ये कोणाचं नाव मी नाव घेते? आजपर्यंत मी माझ्या स्वतःच्या जीवावर फेमस झाली. आज माझे एवढे फॉलोअर आहेत, माझ्या स्वतःच्या जीवावर आहेत. मी कोणाच्या जीवावर फॉलोअर नाही केलं, बरोबर आहे का नाही? तुम्हाला काय म्हणायचं आहे भावांनो बहिणींनो? मला माझ्या पोरासाठी जगून द्या. माझ्या पोराला कोणाचाही आधार नाही, तो लहान आहे अजूनसुद्धा, अजून 18 वर्षाचा पूर्ण नाही झाला. तो खूप म्हणजे माझ्या पोराला पण खूप टेन्शन आहे, तो मला बोलत नाही बरोबर, तुम्हाला माहिती आहे, कारण त्याला पण माझ्याबद्दल हे आहे ना, कारण ते त्याला पण असं वाटतं ना माझी आई चांगली आहे, माझ्या आईला असं लोकं का टोर्चर करतात, का माझ्या आईचं नावाने व्हिडिओ बनवतात, त्याला वाटत नाही. उद्या जर माझ्या पोराने काही कमी जास्त केलं तर कोण आहे जिम्मेदार? तुम्ही जिम्मेदार आहे. मी तुमचं नाव घेणार सीधा एकदम, बरोबर आहे का नाही? तर माझ्या मुलाला मला जगून द्या. मी तुम्हाला अजून एकदा कळकळीची विनंती करते, ज्यांनी कोणी माझा व्हिडिओ बनवला त्यांनी ते डिलीट करावं अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करत आहे. मला सुखाने जगून द्या, सुखाने राहून द्या, ठीक आहे. नाहीतर मी येणाऱ्या तारखेला, जो माझी तारीख आहे, आता येणारी तारीख आहे, मी जेव्हा मी जाईन मुंबईला, माझी तारीख आहे, तारखेला तर मी बरोबर जाईन. कोणत्याही माझ्या कामात मी ही नाही करणार एकदम. माझं कितीही इम्पॉर्टंट काम असलं तर मी तारखेला बरोबर जाईन, सगळं काय असं व्यवस्थित करीन एकदम, ठीक आहे. तर मला एकच कळकळीचं अजून एकदा सांगते, माझं कोणी जो कोणी व्हिडिओ बनवते, कोण मला परेशान करते, माझं नाव घेते, त्यांना अजून एकदा सांगते, नाही तर मी सीधा मला जर काय करायचं मी करून दाखवणार, मग तुम्हाला लेण्याचं देणं पडेल, हे तुम्हाला पहिलंच सांगते. कारण की कुणाच्याही नाव घेणं हे कानून चुकीचं आहे. मी आज 2 वर्ष इथे राहिली, मला चांगला अनुभव आहे. तुम्ही कुठं भांडणं बघाय पण गेला ना, तुम्ही तिथं उभा बी राहिला असेल ना तरीसुद्धा तुम्हाला पकड आहे, म्हणजे पकडणार तुम्हाला सुद्धा, त्यात तुम्हाला सामील करणार, तुमचे ते नंबरकारी म्हणून बनवणार, हे पण लक्षात ठेवा. म्हणून कोणाला त्रास देणं हे चुकीचं आहे. मी ह्या 2 वर्षात खूप काय केस बघितल्यात, खूप काय ऐकलंय, खूप काय बघितलंय. आणि तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्हाला मी सांगते, तुम्ही ऐका, अजून पण ऐका, कुणाला मानसिक त्रास देऊ नका. मानसिक त्रासामध्ये ना खूप लोकं डिप्रेशनमध्ये जातात, पण मी स्वतः सावरते हसून खेळून, बरोबर आहे का नाही? हसते खेळती सावरती माझ्या स्वतःच्या जीवाला, माझ्या पोराला बघते मी. आता मला जो व्हिडिओ बनवायचा असेल तर मी माझ्या घरच्यांसंग समोर नाही बनवत, माझ्या मुलासमोर पण नाही बनत. आता मला नाही माहिती माझ्या घरची मला बघत्यात नाही बघत्यात, मला नाही माहिती, कारण की माझ्या जास्त करून माझे भाऊच मला बघतो, माझा मुलगा बघतो कधी कबा, नाही तर मला तो पण नाही बघत. कधी कधी माझ्या बहिणी बघतात, मला माहीत नाही आता बघतात का नाही ते मला माहीत नाही, पण पहिले बघायचे एकदा.
बरोबर आहे का नाही? तेव्हा मला सुखाने जगून द्या, सुखाने राहून द्या. 4 दिवस आहेत माझ्या लाईफमधले, ते मला सुखाने खाऊन द्या, पिऊन द्या. तो कुणीही मला माझं नाव घेऊ नका. मला अजून एक सांगते, मी कोणाला फोन पण करत नाही. मी माझं काय असेल ती माझं नंबर बिंबर सगळं बंद करून टाकले. जिथं मला द्यायचंच नंबर मी तिथं दिल्यात नंबर, ठीक आहे. मी कुणाच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही, मी कुणाच्या संगती बोलणार नाही, कुणाच्या लाईव्हवर नाही, कोणाच्या संग काहीच नाही, कोणाच्या ह्याच्यामध्ये नाही. आणि खोटं खोटं बोलत जाऊ नका की मी स्मिताला भेटायला गेली होती, मी असं तसं असं. तुम्ही एका मला ना खूप राग येतो अशा लोकांचा एकदम, ठीक आहे. असं खोटं बोलून व्हिडिओ नका बनवून, ते तुम्हाला पचणार पण नाही माझ्या नावाचा पैसा, आणि कधीच सुखी नाही राहणार असे लोक, खरं सांगायचं म्हणलं तर. कारण की कसं आहे, मला खूप काय बोलायचं आहे पण मी आताच नाही बोलणार, दमादमाने मी सगळं व्हिडिओमध्ये बोलणार आहे तुम्हाला, ठीक आहे. तेव्हा मला एकच म्हणायचं, मला सुखाने जगून द्या, सुखाने खाऊन द्या, सुखाने राहून द्या, ठीक आहे. माझ्या पोराला कोणी नाही माझ्याशिवाय. उद्या का मी जर डिप्रेशनमध्ये गेली आणि उद्याच्या वेळेला मी काय केलं बिलं, काय झालं मला, का तुम्ही माझ्या मुलाला सांभाळणार आहे? सांभाळणार आहे का मी माझ्या मुलाला? मी एक आई म्हणून मला तुम्ही बघू शकता. मी आतमध्ये भले होते ना 2 वर्ष, तेव्हा मला खूप वाटायचं की जगायची इच्छा नाही राहिली, पण मी माझ्या लेकरासाठी जगली, माझ्या लेकरासाठी मी सहन केलं. प्रत्येक आई आपल्या लेकरासाठी सहन करते, तुम्हाला माहिती आहे, कारण माझ्या मुलाला कोणीच नाही माझ्याशिवाय. बरोबर का? आई किती बी हे असली ना, वाईट असली ना, आई आपल्या लेकरासाठी खूप काय करते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही पण आई आहे आणि तुम्ही सुद्धा माहिती आहे का, कोणी सिंगल मदर असेल ना, तेव्हा त्यांना तुम्ही जाऊन विचारू शकता की काय असं सिंगल मदर म्हणून, माहिती आहे का? किती तर मी तकलीफ काढली असेल, लहानाचा मोठा माझा पोरगा असंच नाही झाला, माहिती आहे. जीवाचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं. आज हे घर घेतलं तर मी तुम्हाला खोटं नाही बोललं, मी यूट्यूबच्या पगारावर घरही घेतलं, कुणाचं कोणा भीक नाही मागितली, कुणी काही मला दिलं नाही. मेहनत करते, मेहनत नाही खाते पिते. माझ्या पोरासाठी मला खूप काही करायचं आहे, माझ्या पोराला चांगलं शिकवायचं. मी माझ्या पोराला यूट्यूबपासून सुद्धा लांब ठेवते, नको आम्हाला यूट्यूब. माझ्या पोराला म्हणतो नको काय असेल तर तुझं तू जे मला भलं माझं घर विकून माझ्या पोराची मी पढाई करेन, माहिती आहे का? हे घर माझ्या पोरासाठी मी घेतलंय ना. माझ्या पोराला म्हणलं की आज पण त्याला मी तेच सांगते, तू चांगला अभ्यास कर, चांगला राहा. माझ्या पोरानं तुम्हाला माहिती आहे, जेव्हा माझा पोरगा 8वीला पण होता ना, त्याने खूप चांगली मार्क पडले. तर तुम्हाला ते मार्क लिस्ट तुम्हाला दाखवते. माझ्या पोराला खूप म्हणजे खूप चांगली मार्क पडली, 9वीला पण चांगली मार्क पडली. त्याला मी एवढंच सांगायची हमेशा, यश मला लोकांनी बोलायला पाहिजे की तुझ्या मागंसुद्धा तुझ्या मुलांनी चांगला अभ्यास केला, चांगला राहायला, चांगलं हे केलं. माझ्या मुलाने तेच माझं ऐकलं. माझा मुलगा तोच बोलतो की मी तुझं ऐकतो मम्मी, तर तो पण मला बोलतो मम्मी तू पण माझं ऐक म्हणून. त्याचं पण मला ऐकणं गरजेचं आहे, बरोबर आहे का ना? आता मला आहे ना, मला दुसरी गोष्ट तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की मला दम लागतो, बोलू नाही शकत, माझ्या अंगामध्ये ताकद नाही कसलीच, एकदम मी हे झालेले एकदम.
पण तरीसुद्धा मी माझ्या अंगात ताकद आणायची कोशिश करते. असं नाही की मी खाते पिते हे करते तेवढं चार. मला तुम्हाला सांगायचं म्हणून ना खूप काय आहे, मी नक्कीच एक व्हिडिओ बनवेन, कारण मला आता जास्त कोण बोलायचं पण नाही. मला खूप टेन्शन आहे सध्याला. मी भले हसते खेळते कुछ पण करते, पण मला खूप टेन्शन म्हणजे खूप टेन्शन आहे सध्याला. मी काही गोष्टी नाही सांगू शकत. माझी लाईफ एकदम अलग झालेली आहे. तेव्हा मला एक म्हणायचं आहे, माझ्या नावाने कुणीही व्हिडिओ बनवू नका, नाही तर मी खरं सांगते, मला मजबूर करू नका काय करायला, ठीक आहे. मी धमकी बी मी काय देत नाही, काहीच नाही. मी माझं सीधा माझा मी काय असेल ते करीन. मला जगून द्या, खाऊन द्या, पिऊन द्या, राहून द्या 4 दिवस जे माझ्या लाईफमध्ये आहेत. मला असं कधी कधी वाटतं की मला अटॅक येऊ शकतो. माणसाचा काही भरोसा नाही. माणसाचा एवढंसं नकामध्ये जीव असतो. किती एवढंसं नकामध्ये जीव असतो असतो मला सांगा. कधी माणसाला ठेस लागून कधी माणूस मरण हे पण सांगता येणार नाही. तुम्हाला सांगू, मी आता बाहेर आलते तेव्हा मला आता एक कळलं, एक हिरोईन आहे काटा लागा पिक्चरमधली, ती गाणं बोललेली काटा लागा त्या पिक्चरमध्ये ती हिरोईन चालता बोलता बिचारी मेली. मला पण खूप आश्चर्य वाटलं एकदम. बिचारी खूप चांगले, खूप सुंदर होती. बिचारीच्या आत्म्याला हे होऊ द्या, शांती लागू द्या. तर मला ते कळलं ना, खूप मला मला पण वाईट वाटलं खूप. पण मी तरीसुद्धा आहे ना म्हणते चल जाऊ दे, माणसाचं जीवन तेवढंच असतं. आता मला आहे ना खरं सांगायला म्हणा ना, माझं कधी कधी बोलायचं म्हणलं मला खूप काही बोलायचं आहे, पण मी एक व्हिडिओ बनवीन, एक काय मी एक चांगलं एक तास मी लाईव्हवर पण येऊ शकते, पण मला नाही यायचं लाईव्हवर. मला लाईव्हवर यायचं नाही, मला कोणासंग बोलायचं पण नाही आता लाईव्हवर. मला ना मला माझ्या धुंदीमध्ये जेव्हा मला टाईम भेटेल तेव्हा मी व्हिडिओ बनवेन, तेव्हा मी माझ्या व्हिडिओचं तुम्हाला मी काय माझ्या व्हिडिओच्या जरा तुम्हाला सांगेन. असं नाही की नाही. आता मी कुठं गावी, माझ्या मुंबईला माझा मुलगा इथं आहे, तर माझ्या मुलासाठी मी इथं राहते. माझा भाऊ भाऊजाई आहे, भावाची पोरं आहेत, बाकी तर माझं कोण आहे, माझं घर आहे फक्त, बाकी कोण नाही मला माझ्या पोराशिवाय मला. तेव्हा ते माझा भाऊ पण मला समजून घेतो जरा. माझ्या भावासारखं तू तुम्ही तू पहिलं व्हायचं असं नाही की नाही व्हायचं म्हणून, ते सगळ्यामध्ये होतं एकदम. सकाळी पण मी उठल्यापासून मी संध्याकाळपर्यंत मी काम करते, काय ना काय काय ना काय करते, कारण मी स्वतःला बिझीत होती. मी कोणाच्या घरी दारी जात नाही, काहीच नाही. काल आता सवांच्या घरी मी गेलती, त्या लोकांनी बोलवलं होतं जेवायला म्हणून मी गेली. मला ते जायचं पण इच्छा नव्हती, पण मी तसंच गेली, कारण मला नाही आवडत कोणाच्या घरी जायला बिला. मला किती लोकं बोलतात माझ्याकडे ये, मला भेट, असं कर तसं कर, मग मी हा हा करते, पण मी जात नाही, माझं मन होत नाही. पण तरीसुद्धा मी तुमच्यासाठी गेली, चला तुम्हाला नवीन नवीन काय तर बघायला भेटन, माझ्या ब्लॉगला पण चांगलं यूज येते आणि चांगलं लाईक येते आणि हे येते आणि चार पैसे मला पण भेटतात. तेव्हा मला आणि हां चला मी ते आले बनवते व्हिडिओ. तेव्हा मला एकच सांगायचं आहे, कुणीही मला त्रास देऊ नका, मानसिक त्रास देऊ नका, मला जगून द्या. मला आत्तासुद्धा मी खूप हो का मला बरं नाही, अजूनसुद्धा मला ताप बीप येतो, बोलता बोलता दम लागतो, चालता चालता दम लागतो. मी जास्त कोणी एक 10 मिनटं दूर येऊसो मी चालू नाही शकत. मला कसं मला म्हणजे असं श्वास फुलतोय माझा. मला असं वाटतं की मला बीपीचा काय प्रॉब्लेम झाला असेल, किंवा मला ते म्हणतात ना हायपर होतो ना कधी कधी, तसं होतंय मला कधी कधी. तर नक्कीच मी ते पण दवादारू करीन, मी काय असेल ती.
तर सगळ्यांना एकच सांगणं आहे माझं, मला कोणीसुद्धा कोणी व्हिडिओ बनवू नका, मला जगून द्या माझ्या पोरासाठी. जे माझे काही व्हिडिओ येतात असतात 2 दिवसांनी 3 दिवसांनी काय असतात व्हिडिओ येतात, ते पण मी व्हिडिओ टाकेन. जर तुम्हाला वाटते मी चांगलं राहावं, माझ्या मुलासाठी जगावं, माझ्या मुलाचं खूप हाल झाल्यात, मी माझ्या मुलासाठी जगली आतापर्यंत जर राहिली ना माझ्या मुलासाठी जगली. माझ्या मुलाला कोणीच नाही, त्याचा बाप पण नाही, त्याला बाप असून नसून आहे. तुम्हाला माहिती आहे माझ्या मुलाला 10वीला आहे ना जातीचा दाखला लागायचा होता, तर नशीब मी ते दाखला बनवून ठेवला होता, ते माझ्या मुलाला आता कामी आला. जाऊ मी आतमध्येच होते, कोणी दिला असता माझ्या पोराला जातीचा दाखला काढून, कोणी कोणी दिला असता? कोणी नाही देतो. पण आता कशाला माझ्या नावाने पैसे कमावताय, आता कशाला मला त्रास देताय? सुखाने जगून द्या, सुखाने राहून द्या. तुम्ही तुमचं कंटेंट बनवा, तुम्हाला सपोर्ट पाहिजे असेल तसं मला बोला, ताई मला सपोर्ट कर, मी करेन सपोर्ट, असं नाही की नाही करणार. तुम्ही मला नका मदत करू, पण मी तुम्हाला मदत करेन, बरोबर आहे का नाही? त्याच्यापेक्षा मी कोणासंग भांडण करत नाही ना काय नाही. मी माझ्या भाऊजाईसंग आपलं मस्त राहते, खाते पिते, चांगलं राहते. तेव्हा मला आहे ना त्रास देऊ नका, सुखाने जगून द्या. नाहीतर मी ह्या ह्या तारखेला जाईल, जज साहेबाला बोलीन की मला खूप मानसिक त्रास लोक देतात विनाकारण. माझं तुम्ही गेल्यापासून माझा व्हिडिओ बघू शकता, माझं चॅनलवर माझे व्हिडिओ आहेत त्याच्यावर तुम्ही बघू शकता. माझं फक्त लोकांना न्याय म्हणजे चांगलं ज्ञान भेटण्यासाठीच तो व्हिडिओ आहेत माझं, माझ्या भावजाईचा, माझा, माझ्या भावाच्या पोरांचा, हेच मी दाखवते लोकांना. असं मी इतर काही घाण दाखवत नाही, काहीच नाही. माझ्या घरातलं काय चाललं आहे, काय खाते, काय पिते तेच दाखवते तुम्हाला लोकांना. त्यात पण तुम्ही उंगल्या करणार तर चांगली गोष्ट नाही. तुम्ही तुमचं कंटेंट दाखवा. तुम्ही 10 तुमच्या किती केस आहेत आणि किती काय आहे ते मला त्याचं काय लेणं देणं नाही. माझं नाव घ्यायचं नाही कुठं, मला डिप्रेशनमध्ये टाकू नका. मी तुम्हाला अजून बी सांगते, जगून द्या मला सुखाधारण जगून द्या, माझ्या पोरासाठी जगून द्या. माझ्या पोराला माझ्याशिवाय कोणीच नाही, कळलं का? माझा पोरगा लहान आहे अजून, मोठा नाही झाला अजून, तेव्हा त्याला ते अजून त्याला रुपयाचं कमवायचं हे नाही. आता माझा मुलगा 11वीला गेला, त्याला काय म्हणून लागत नसेल, त्याचं उद्याच कॉलेज चालू होणार आहे, माहिती आहे तुम्हाला? हां, त्याला युनिफॉर्म घ्यायचा आहे, त्याला दप्तर घ्यायचं आहे, त्याला काय म्हणून नाही सण आता, त्याला कपडे घ्यायच्यात. हां, माझ्याकडे एक फुटी कवरी नाही. मी कुणा भीक मागायला जाऊ का रस्त्यावर बसू का मी? तुम्हाला असं वाटते का? कमवून द्या ना मला 4 पैसे माझ्या नावाने मी कमवून, तुम्ही नका कमवत बसू. मला माझं रिअल जिंदगी दाखवून द्या. रिअल काय असेल ते दाखवते मी, काय ते तेल मीठ लावून काय दाखवत काहीच नाही. रिअल दाखवते मी, असेल ते दाखवते मी, ठीक आहे. तेव्हा कळकळीची विनंती आहे की माझं नावाने व्हिडिओ बनवणं बंद करा, मला जगून द्या सुखाधाराने, ठीक आहे. तुम्ही तुमचं कंटेंट दाखवा, तुम्ही तुमची कला दाखवा. तुमच्यात हिंमत नसेल तर बांगड्या भरा. शेवट मी हे बोलते, एखाद्या बाईचा सहारा घेऊन तुम्ही व्हिडिओ बनवता, लाज वाटत नाही थोडीशी बी? जीवाला नाही तर मनाला तर लाजा धरा थोडंसं तरी. हां, मी जेव्हा आतमध्ये होते का तवा का नाही व्हिडिओ बनवलं की तिला सोडवा, तिचा मुलगा एकटाच आहे बिचारा, वन वन भटाकतोय, वन वन मुंबईला एकटा एकटा मुंबईला आला, एकटा काय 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 त्याने केलं, घर साफ केलं, दुनियाचं घरात कचरा बिचरा, तेव्हा कुठे गेला होता तुम्ही? तेव्हा का नाही बनवलं व्हिडिओ की तिच्या लेकराला कुणाचा आधार नाही? हां, तेव्हा काय तुमच्या डोक्यामध्ये भुसा भरला होता काय? हां, विनाकारणचे मला त्रास देताय, विनाकारण उठताय सुटताय माझं नाव घेताय, उठताय सुटताय माझं नाव घेताय. माझ्या नावाचं टॅटी टॅटी खायचं लय आवडतो तुम्हाला. हां, माझ्या नावाचं टॅटी खायचं बंद करून टाका. तुम्ही तुमची कला दाखवा. तुमच्यात नसन कला तर चॅनल बंद करून गप्प बसा. आता आपलं रोजचं रुटीन दाखवा, कळलं का? पण नाव घ्यायचं नाही माझं एकदम, कळलं का? उठत्याचं तर Smita Satpute, Smita Satpute, Smita Satpute. हां, विनाकारण त्रास देणं बंद करा, बंद करा. स्वतःची कला दाखवा, ठीक आहे. आणि ज्यांनी कोणी चांगला व्हिडिओ बनवला त्यांना मी कोटी कोटी धन्यवाद. पण तरीसुद्धा मला तुम्ही परेशान करू नका भावांनो बहिणींनो. तुम्ही तुमचं सुखाचं तुमचं व्हिडिओ बनवा, सुखाचं खावा पिवा, ठीक आहे. चला बाय.